गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. ओके, मी सुधीर सर आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करतो. चला ओके, आवाज ते येते का चेक करा. निलेश, चला आपल्या या इन्फिनिटीच्या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममध्ये आपण आज एक वाक्य आपल्या I B P S पॅटर्ननुसार जे वाक्यांची रचना असते त्या कन्सेप्टमध्ये आपण आज घेऊन आले आहेत नवीन स्ट्रक्चरमध्ये, स्वरूपामध्ये. ओके, मुलांची खूप अशी डिमांड होती की सर वाक्यरचनांचं क्वेश्चन घ्या, ते क्वेश्चन आपण आज स्टार्ट केलेले आहेत. ओके, चला निलेश, आवाज ते चेक करा. Okay, good morning all of you सगळ्यांना. ओके, आवाज चेक करा. येस, आपली जी लाईक से आपल्या लक्षात आहे, लिंक शेअर करा सगळ्यांना, मित्रमैत्रिणींना. ओके, चला चला विशाल, आवाज ते येतो का बाळा, चेक करा. भरपूर विद्यार्थ्यांची अशी डिमांड होती की सर वाक्यरचना वाक्यरचना घ्या. ओके, आपण त्या स्वरूपामध्ये आज आपण नवीन I B P S जे पॅटर्न येत आहे त्यामुळे आता अनुषंगाने आपण सिरीज सुरू केलेली आहे. ओके, आज असेल, उद्या असेल, परवा असेल, हे नवीन स्ट्रक्चर आपल्याला स्टार्ट करायचे. ओके प्रणोष, चला चला आवाज येतोय क्लिअर, चेक करा सगळ्यांनी. चला मग आज स्टार्ट करूया आपण. आज तुमचं खूप डिमांड होती ना सर, असं करा तसं करा, मुलांनी मुलांनी सांगितलं, त्याच्यानुसार आपण आज थोडं चेंजेस केलेले आहेत. ओके, म्हणजे दहा पंधरा दहा पंधरा क्वेश्चन आहेत, पण आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी शब्द, समजा वाक्यांची रचना कशी असते, वाक्य कुठं बदलले जातात ते आपल्याला स्टार्ट करायचे. ओके, चला स्टार्ट करूया आपण. चला आजचा पहिला प्रश्न आहे, बघूया. चला सगळ्यांना लिंक शेअर करा. ओके, आणि लाईक करा सगळ्यांनी. चला पहिला प्रश्न आहे. चला बघा आता हा प्रश्न आहे. आता हा लक्षात ठेवा, आपल्या आगामी होणाऱ्या परीक्षेसाठी बाळांनो बघा, रेकॉर्डेड बॅच ही आपली नऊशे नव्याण्णव, फक्त नऊशे नऊ रुपये नव्याण्णव रुपयाला आहे. ॲडमिशन आपले जे आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच. ओके, आणि नऊ चौदाशे नव्याण्णव रुपयाला आहे. आणि बाकीचे हे लक्षात ठेवा, हे बुक आपलं आहे, हे बुकसुद्धा तुम्ही परचेस करू शकता, हे लक्षात घ्या. ओके, चला बघा आता हा पहिला प्रश्न आहे. चला सांगायचं आता ह्या प्रश्नामध्ये खोटं काहीतरी एरर आहे हे लक्षात ठेवायचं. ओके, मग आता बघा, माणसांनी त्यांचे पारंपरिक सण साजरे करावे. आता हा शब्द हे कशासाठी दिले तुम्हाला माहिती आहे का? ह्याच्यामध्ये एक थोडा चूक आहे बाळांनो. ओके, ह्या शब्द लक्षात ठेवा. लेक्चर का होत नाही सामान्य ज्ञानचे? ओके, विचार विशाल, मी चेक विचारतो सगळ्या आपल्या टीमला, लक्षात ठेवा सामान्य ज्ञानचे लेक्चर का होत नाही. ओके, मी चेक करतो बाळांनो, सांगतो मी सरांना. ओके, बोलूया आपण. चला लक्षात घ्या. बघा आता हा पारंपरिक हा शब्द इथे लक्षात ठेवा, माणसाने त्यांचे बघा पारंपरिक सण साजरे करावे हा शब्द आता लक्षात घ्या. इथे एक गडबड आहे बाळांनो, ह्या वाक्यामध्ये एरर आहे एक, हे फक्त लक्षात ठेवा. आणि तुम्हाला ते अधोरेखित केलेलं आहे ऑलरेडी. येस, आता इथे एक लक्षात ठेवा, मी काय सांगतो तुम्हाला लक्षात ठेवा. आता वाक्यांची रचना करत असताना लक्षात द्या, मी काय सांगतो सगळ्यांनी, वाक्यांची रचना करत असताना त्याच्यामध्ये काय होतं कधी कधी लक्षात ठेवा. आपल्याला फक्त ते एरर म्हणजे फक्त मागे पुढे असं नाही करायचं, कुठं कुठं कसं असतं लक्षात घ्या. कुठं कुठं वाक्यामध्ये एखाद्या शब्दामध्ये चुकीचं असतं हे सुद्धा कळलं पाहिजे आपल्याला, हे लक्षात घ्या. ओके, मी काय सांगतो समजून घ्या. प्रश्न कसा आला त्यानुसार आपल्याला त्याचं उत्तर बदलता आलं पाहिजे. ओके, लक्षात ठेवायचं. हां, आता हे पारंपरिक, आता इथं हा लक्षात ठेवा, हा शब्द बघ बाळा, बरेच जण सगळे मुलं हे करतात. प्रणोष चुकलेला आहे तुझा, मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं तरी सुद्धा तुमचं उत्तर चुकलं बाळांनो. हा चला चला, याचं उत्तर काय येईल? चला पारंपरिक शब्द कसा लिहिला जातो बघा बरं, वाक्य बरोबर आहे का चूक आहे एवढं मला सांगायचं. हे वाक्य लिहिलेलं बरोबर आहे का चूक एवढं सांगा मला. बाकीच्या विद्यार्थ्यांना चला लिंक शेअर करा सगळ्यांनी. प्रणोष, विशाल, निलेश, सांगा सांगा सगळे ऑनलाईन विद्यार्थी.
पुढे वाक्य सो- अरे मी पहिल्यांदा वाक्य सोपं घेतलेलं आहे, लक्षात घ्या. पुन्हा वाक्यांची रचना आता तुम्हाला कळेल, प्रश्न कसे येतात कसं नाही, मागे पुढे कसं केलं जातं, ह्या वाक्यांच्या रचनामध्ये मला सांगायचं. येस, चला बघा आता इकडे लक्ष द्या, मी सांगतो तुम्हाला. आता इकडे बघा, माणसांनी बघा लक्षात ठेवायचं, त्यांचे पारंपरिक हा शब्द नीट आहे का, हा वाक्य शब्द चुकलेला बरं का, हा शब्द चुकलेला. मग इथं काय करेक्ट पाहिजे, हे शुद्ध शब्द अशुद्ध शब्दामधला हा प्रश्न आहे बरं का. हा पॉईंट लक्षात घ्या, मी काय सांगतो तुम्हाला की हा प्रश्न शुद्ध अशुद्ध शब्दामधला आहे, हे लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. ओके, मग हा पा शब्द कसा आहे, नीट आहे का, पारंपरिक नीट आहे का, पारंपरिक असतं हा शब्द असा आहे, पारंपरिक असतं हे लक्षात ठेवायचं, पारंपरिक हा शब्द नाही हे लक्षात ठेवा, पारंपरिक हा शब्द नाही हे लक्षात ठेवायचं, हे वाक्य शब्द चुकीचा आहे आणि इथं सुद्धा चुकीचा टाकलेला शब्द पारंपरिक असतं, परीक हा पारिक नसतं हा बाळांनो लक्षात ठेवायचं. विशाल समजला हा प्रश्न, समजते का? लक्षात ठेवा मी प्रश्न काय केला बघा, आता तुम्हाला कन्फ्यूज सुद्धा होईल की हा प्रश्न येस असंच असतात, तज्ज्ञ शब्द असेल काही शब्द नीट आहे का, मला काय सांगायचं व्यवस्थित आहे का व्यवस्थित बघा का. वाक्यामध्ये कसं असतं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर जेव्हा एखादा आपल्याला म्हणतात ना वाक्यांचं वाक्य बरोबर आहे का चूक आहे, वाक्यांची रचना कधी आहे, त्यानुसार तुम्हाला त्या शुद्ध शब्दा लक्ष शुद्ध शब्दाकडे लक्ष दिलं पाहिजे. हे पण प्रश्न विचारतात कधी कधी. आता मी दाखवतो तुम्हाला पूर्ण शब्द कसे आहे. येस, व्हेरी नाईस विशाल. हे मूळ शब्द कसा माहिती आहे का बाळांनो, नीट लक्षात ठेवा, पारंपरिक असा शब्द नाही, पारंपरिक असं लिहिता बरेच पारिक लक्षात ठेवा, परिक असं पारंपरिक हा शब्द नाही. मग मूळ शब्द काय माहिती आहे का, हा शब्द चुकीचा आहे. मग मूळ शब्द काय बाळांनो, पारंपरिक आहे, परिक, ती बी री हा पहिली वेलांटी पाहिजे, पा नसतं, हे लक्षात ठेवायचं. ओके, क्लिअर झालं का? येस, जाऊ पुढे. चला दुसरा क्वेश्चन समजला, इथं प्रश्न चूक केला लक्षात ठेवायचं, आलं लक्षात. चला आता थोडा सोपा प्रश्न होता, आता ह्याच्यानंतर बघा प्रश्न थोडे तुम्हाला वेगवेगळे दिसतील तुम्हाला. हां सांगा आता ह्या प्रश्न, ओके लक्षात ठेवायचं. आता ह्या प्रश्नामध्ये चूक कुठं आहे सांगायचं तुम्हाला, विचारलेलं मग ऑप्शनमध्ये दिलेलं आहे असं, आता ऑप्शन दिले नाही ते ना आपण बघूया. ए आहे का नंबर दोन, बी आहे का नंबर सी, ओके तीनमध्ये जातं लक्षात ठेवायचं बरोबर, दोन आणि तीनमध्ये कुठला सी आहे आणि चारमध्ये कोणता डी आहे हे सांगायचं आता. ओके सांगा. आणि नीट लक्षात ठेवा, I B P S कधी कधी नीट आहे का, मी काय सांगतोय पाच ऑप्शन देतं बरं का. I B P एसचा जो मराठीचा पॅटर्न आहे व्यवस्थित आहे का लक्षात घ्या की ते I B P S जे आहे तुम्हाला पाच ऑप्शन देतं, एक वन टू थ्री फोर नसते हे लक्षात ठेवा, तिथं पाच ऑप्शन असतात, हे डोक्यात ठेवा सगळ्यांनी. ओके चला लक्षात ठेवा. नेहा समजलं का बाळा? चला हे सांगा प्रश्न. आता बघा, माणसाच्या मनबुद्धीचा जास्त विचार झाला तशी त्याची राहण्याची पद्धती बदलल्या. विकास आहे इथं, विचार नाही, विकास झाला, थोडं हे झालेलं आहे बघा. आता हे वाक्य शब्द समजा मनबुद्धीचा, इथे बघा विकास, समजलं का? हे प्रश्न समजते का, कसे प्रश्न टाकायचे सांगा, ह्याचं उत्तर काय येईल? डील डील डीलचं काय संबंध आहे इथं? नो एरर काय ई एरर सांगा, ह्याचा प्रश्न काय? निषेध निलेश, पाचवा ऑप्शन देतो तुम्हाला, ए पाचवा ऑप्शन देतो, लक्ष द्या सगळ्यांनी. पाचवा ऑप्शन बघा, A and B. चला सांगा निलेश, सांगा सगळ्यांनी सांगा. स्नेहा लक्षात आलं बाळा? प्रश्न कसा आला बघा, लक्षात द्या. आता हे असे ऑप्शन देतो I B P S आपल्याला पाच ऑप्शन देते, एवढं डोक्यात ठेवा सगळ्यांनी, माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो मी सगळ्यांनी. ओके चला चला प्रश्न बघा आता तुम्हाला, तुम्ही म्हणता ना सर लक्षात ठेवायचं. ओके लक्षात घ्या. चला निलेश काय येईल बाळा ह्याचं उत्तर? एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, हे ऑप्शनमध्ये सांगा मला. ऑप्शननुसार उत्तर द्या. एक दोन तीन चार पाच. ओके ओके विशाल म्हणते सर मराठीमध्ये पैकीच्या पैकी पाहिजे. ओके बाळा काय अडचण नाही. आता आपण तसं दर्जा I B P S pattern घेऊन आलेलं लक्षात ठेवा. आता आता ह्याच्यापेक्षा उद्याचे क्वेश्चन बघा, परवा दिवशीचे क्वेश्चन बघा. हे क्वेश्चन आपण एकदम I B P एसच्या लेवलनं आणि हाय लेवलचे प्रश्न आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या आपण ह्या ह्याच्या लक्षात ठेवायचं प्लॅटफॉर्ममध्ये आहोत, यालाच लक्षात ठेवायचं. कन्सल्टंट काय आहे चार नंबर. अरे सांगा ना उत्तर कुणाचा? मराठा. दोन, वा वा छान छान, बी. आता इकडे आहे का? चला लक्षात द्या, मी सांगू आता एक उत्तर आहे का? ह्याचं उत्तर सगळ्यांचं चुकलं आहे की नाही काय? ह्याचं उत्तर नीट बघा, हे बी नाही, ह्याचं उत्तर आहे पाच नंबर, पाच नंबर, पाच नंबर उत्तर आहे, पाच नंबर. हे लक्षात द्या. बघा प्रश्न, आता प्रश्नांची क्वालिटी बघा. येस येस रोज लेक्चर आहेत नेहा मॅडम, लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. आता मी सांगतो ते लक्ष द्या. विशाल समजून घ्या, प्रश्न कुठं चुकलेला आहे नीट आहे का? ऑप्शन पाचवा ऑप्शन आहे, उत्तर पाच नंबर आहे. तुम्ही म्हणा सर कसं काय सर, नीट लक्ष द्या. इथं गडबड काय झाली इकडे बघा. माणसाच्या मन कशाला येईल, मनाचा काय संबंध आहे बाबा? मनाचा विकास होतो का? मन हा मनाचा विकास होतो का? मनाचा काय संबंध आहे? मन हे आपण लक्षात ठेवा एक मानलेलं असतं, मनाचा काय संबंध नाही. मन हा कसा संबंध आहे? इथं काय माणसाच्या बुद्धीचा पाहिजे होता हा शब्द बरोबर आहे, इथं मनचा शब्द चुकीचा आहे, हे लक्षात ठेवा. जास्त विचार नाही तिथं, हा इथं विकास पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. इथं विकास पाहिजे बाळा, नो इथं विकास पाहिजे, हे लक्षात ठेवा. म्हणजे हे दोन शब्द इथं वाक्यामध्ये दोन ठिकाणी चुकीचं आहे, हे लक्षात ठेवायचं. ह्याला समजते का मी काय सांगतोय तुम्हाला? म्हणजे वाक्य वाचणी व्यवस्थित आहे का? वाक्य वाचताना त्यांचं पहिला विकार, दुसरा उकार, हे पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, वाक्याचा सेन्स बरोबर आहे का नाही हे सुद्धा पाहिलं जातं. म्हणजे आपलं टेम्परामेंट बरोबर आहे का नाही हे चेक के जा केलं जातं बाळांनो. ओके समजते का भोसले? समजते का मी काय सांगतो तुम्हाला? म्हणून हे प्रश्न असे सोडवावे लागतात, कळलं? उगं वाचून पुढे जायचं नसतं, प्रश्न थांबवून थोडं व्यवस्थित स्टॉप करून वाचायचं, थोडं विचार करायचं त्यामध्ये काय गडबड होऊ शकते का, समजते? येस. चला मग ह्याचं उत्तर काय माहिती आहे का बाळांनो? इथं बुद्धीचा हा हा बरोबर आहे, इथं इथं चूक आहे बरं का, हा मन ह्याची गरज नाही, ह्या मनाचा इथं संबंध नाही, इथं आणि इथं काय पाहिजे होता विचार नाही, इथं विकास पाहिजे, हा शब्द लक्षात ठेवा. म्हणजे इकडे वाक्य काय झालं करेक्ट, इकडे बघा, माणसाच्या बुद्धीचा जास्त विकास झाला तशी त्याची राहण्याची पद्धती, राहण्याच्या पद्धती ह्या बदलल्या, बरोबर लक्षात ठेवायचं. येस सर, समजलं का? बघा मी प्रश्न समजला का? हे बघा आता तुमच्या डोक्याला ताण म्हणजे खुराक सुरू झालेला आहे, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे हे तुमचं टेम्परामेंट चेक करतं बाळांनो, तुम्ही त्या टाईममध्ये प्रश्न कसं सोडवता, कसं वाचता, ह्याला महत्त्व असते, हे लक्षात ठेवा, बरोबर ना? सगळ्यांना प्रश्न येतात, कधी येतात, घरी आल्यानंतर सगळ्यांनाच येतात, हे लक्षात ठेवायचं. पण हे प्रश्न असे तुम्हाला सोडवता आले पाहिजे, हे लक्षात घ्या. का नाही कळलं? ओके समजून घ्या. हा प्रश्न बघा, हा प्रश्न मी मुद्दा म्हणून असे प्रश्न टाकलेले आहेत, बरोबर आहे, लक्षात ठेवायचं. ह्याच्यावर मी स्वतः मी पेपर काढलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके समजून घ्या हा प्रश्न.
हे ओके, चला दुसरा प्रश्न बघा आता. ओके चला लक्षात घ्या, चलत नाही काय, चला बघा नेक्स्ट घेऊया. चला आता हे बघा, हां सांगा आता हे छान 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 बघा प्रश्न आता सांगा. मग ऑप्शन तुम्हाला तसेच आहेत. नंबर एक लक्षात येईल, ऑप्शन टाकले नाही मी सांगतो. नंबर एक, नंबर दोन बी मध्ये आहे का नंबर तीन मध्ये आहे असं सांगू शकता तुम्ही. चार का नो एरर, पाचवा ऑप्शन सांगा. स्नेहा चला, आणि हे शेअर करा प्रत्येक विद्यार्थ्यांना लिंक शेअर करा बाळांनो. बघा आता प्रश्न कसे आहेत तुम्ही विचार करा. आता प्रश्नांचे दर्जा बघा, प्रश्न काय झाले बघा. अन्नधान्यामधील पौष्टिकपणा पौष्टिकता बरोबर कमी झाल्यामुळे आपली प्रतिकार शक्ती बघा प्रतिकारता शक्ती कमी झाली असून अनेक रोग निर्माण होत आहे. सांगा वाक्यामध्ये कुठं चूक आहे. रोहित उत्तर काय येईल बाळा? पाच नंबर ई नो एरर. या छान, ए ईचा अर्थ नो एरर बरं का, लक्षात ठेवायचं. सी प्रसन्न, प्रसन्न प्रश्न कसे वाटताय तुला आज? प्रश्न बघा कसे आहेत, समजते का प्रश्न कसे आहेत? ये निलेश, चला चला चला, एक नंबर छान. अरे माझ्या पिल्लानो कुणाचं उत्तर येत नाही बरोबर आहे. फक्त एक yes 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 no error. Bhosale लक्ष द्या, कॉम्प्रेहेन्शन व्यवस्थित करा भोसले. चला हे कोण आहे? C very nice. Sneha E चुकलं बाळा. अरे ह्याचं उत्तर आहे बाळांनो, ह्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा नीट आहे का. ह्याचं उत्तर आहे सी नंबर, तीन नंबर, तीन नंबर ह्याचं उत्तर आहे सी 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 सी. इथं बघा आता इथं गडबड काय झाली बघा. अन्नधान्यामधील पौष्टिकपणा कमी झाल्यामुळे आपली प्रतिकार शक्ती ना, इथं ता कशाला आलं, प्रतिकता बघा रोग प्र इथं बघा ना शब्द रोग प्रतिकारता नाही, रोग प्रतिकार शक्ती ना. वाक्याचा सेन्स बघा ना, मी हे काय सांगतो बाळांनो, हा हे असे वाक्य असतात. आपल्याला वाटते सर हे बरोबर आहे, आपल्याला वाटून फायदा नाही, पेपरमध्ये आलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. समजते का? Yes yes domain domain M P S सीमध्ये बघा सर खूप फायदा होतोय सर सेशनचा. येस thank you बाळा. चला लक्षात ठेवा, असेच तुमचे कमेंट्स आहेत आमच्यासाठी, ही एक एनर्जी एनर्जी असते बाळा, एक ऊर्जा आम्हाला देतात, हे लक्षात ठेवायचं. ओके म्हणून म्हणलं ना हे लिंक जे आहे ते शेअर करा सगळ्यांना, सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपले सगळ्यांनाही पोहोचली पाहिजे हे लेक्चर, लक्षात ठेवायचं. ओके चला प्रति रोग प्रतिकारक हे लक्षात ठेवा, इथं कार हा ताचा संबंध नाही, हे लक्षात ठेवा, ता गरजेचा नाही, शक्ती कमी झाली असून अनेक रोग निर्माण होत आहे, इथं काय अडचण नाही बाळा, शेवटी फुल स्टॉप असतो, म्हणून वाक्यामध्ये सी मध्ये इथं गडबड आहे. समजते का मला? समजते हे समजते एकदम? ओके चला व्यवस्थित आहेत का आज प्रश्न? चला ओके लक्षात आलं का रोहित? येस रोहितचं उत्तर बरोबर आलं. चला डोमेन खूप फायदा होतो सर. ओके चला बाकी ओके क्वेश्चन बघूया पुन्हा.
सांगा आता इथं. आता हे वाक्य मला सांगायचं, मी सांगणार नाही, तुम्ही सांगायचं. सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांना माझं हे सांगतोय की हा प्रश्न तुम्ही सोडवायचा. आणि इथं कुठं गडबड आहे सांगतो मी. आज तुम्हाला एक ट्रिक सांगणार, एकदम सोपी ट्रिक्स, जे आयुष्यात तुम्ही विसरू शकत नाही असे ट्रिक्स सांगणार आहे मी तुम्हाला मराठीमध्ये. ओके, चला, मी पाच पाच वर्ष मी अभ्यास करून सुद्धा मुलांना येत नाही अशा ट्रिक्स सांगणार आहे, हे लक्षात घ्या. चला ओके, चला सिरीज आहे सर, पॅटर्न क्वेश्चन आहे बेस्ट. बघा आता डोमेन कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन काय म्हणते बघा, बेस्ट पॅटर्न क्वेश्चन सिरीज आहे सर. बघा thank you. चला बघा, अरे विद्यार्थ्यांचे आग विद्यार्थ्यांच्या आग्रस्तव आम्ही हे सुरू केलेलं बाळांनो. ओके, मुलांची खूप डिमांड होती की सर असे क्वेश्चन द्या, तसे क्वेश्चन द्या. आपलं जे महा सेक्शन झालं त्या दिवशी मला थोडं वाटलं की बाबा आपण प्रश्न चुकीचे काढतोय, मुलांना वेगळं पाहिजे, म्हणजे I B P S pattern म्हणून मी आपण हे सुरू केलेलं आहे. ओके, बीमध्ये आहे सर एरर, बीमध्ये आहे का? छान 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 छान. स्नेहा गडबड झाली बाई, गडबड झाली, काही खरं नाही. बघ प्रश्न व्यवस्थित वाचा, डोकं जागेवर ठेवून. चला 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 चला, लिंक शेअर करा सगळ्यांना. कुणाचं उत्तर येते रे बरोबर? कुणाचं आलं का? Yes Dhanaji, yes yes yes, very nice Dhanaji, very nice. हा अभिनंदन, धनाजीचं उत्तर आलं, फक्त धनाजीचं उत्तर आलं, बाकीचे सगळे कुठं गायब झाले? अरे तुमचं डोळे बघा, बघडा बघा ना, उघडा डोळे बघा, नीट नीट बघायचं. वाक्याचा ग्रामरचा चष्मा पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. मराठी एवढी सोपी नाही, म्हणून तर I B P S पॅटर्नमध्ये आपल्याला मार्क कमी पडतात, हे लक्षात ठेवायचं. आपण वाचतो पण वाचताना कुठला शब्द चुकीचा आहे कुठला बरोबर आहे हे सुद्धा कळलं पाहिजे. यस, सांगतो सांगतो सांगतो, इकडे या रोहित, बघ बाळा, ह्याचं उत्तर बघा, कृषी विभाग बरोबर आहे, मदत पुनर्वसन. बघा आता पुनर्वसन हा शब्द चुकीचा आहे इथं, हे कळलं पाहिजे बाळांनो, हे लक्षात ठेवायचं. पुनर्वसन शब्द तसा नसतो, कसा असतो हे सांगा मास्तर आता आम्हाला, आहे की नाही? कसं असतं ते सांगा आता आम्हाला. ओके, पुनर्वसन शब्द इथं लक्षात ठेवायचं. इकडे बघा आता पुनर्वसन शब्द महाराष्ट्रातील सगळे पोरं असे लिहितात पुनर्वसन असं नसतं माझ्या पिल्लांनो, हा शब्द असा नाही. मग शब्द कसा आहे? पुनर्वसन शब्द नीट आहे का? ह्या व वर रफार असतो, लक्षात ठेवायचं, व वर रफार असतो. हे कसं ओळखायचं मास्तर आता आम्ही, हे रवर असतो का अलीकडे असतो? नीट आहे का आता जेव्हा एखाद्या शब्द नीट आहे का, ह्याला रफार म्हणतात बाळांनो, ह्याला काय म्हणतात माहिती आहे का? रफार म्हणतात, रफार. नीट आहे का? जर एखाद्या शब्दामध्ये रफार असेल, नियम असतो, व्यवस्थित ऐकायचा, आयुष्यात कधी विसरायचं नाही. नीट आहे का? जर एखाद्या शब्दामध्ये रफार असेल तर एखादी नीट आहे का, रफार कुठे द्यायचा हे कळलं पाहिजे. जेव्हा आपण उच्चार केल्यानंतर मला सांगा ह्याचा अर्थ काय, ह्याचा अर्थ र आहे बाळांनो. मग ह्याचा उच्चार करून पुढलं जे अक्षर असतं, जे र चा उच्चार केल्यानंतर पुढलं जे अक्षर असतं, पुढलं जे अक्षर असतं त्या अक्षरावर रफार दिला जातो. कळलं का? Yes, very nice Dhanaji, yes yes yes, okay. म्हणजे पुनर्वसन शब्द असा आहे बघा इकडं, पुनर पुनर्वसन वसन, ए लक्षात ठेवायचं, ए बाबा नाही कळलं, ए मी सांगतो, ए सूर्य कसं लिहिता रे तुम्ही? सूर्य बघा बरं, सूर्यामध्ये रफार आहे का नाही मला सांगा. सूर्य लिहिताना कुठे लिहिता तुम्ही? रफार हा पुढे ये वर देतो. इकडे बघा, असं लिहिता का तुम्ही सूर्य? सूर्य असं लिहिता का? सूर्य सूर्य असं लिहिता का? चोक. मग सूर्य शब्द कसा असतो बघा, सूर्य असा शब्द असतो. रफार बघा ना, रफार बघा कुठं आला, म्हणजे बघा सूर र र र आणि पुढे जे अक्षर आहे ना, पुढलं अक्षर त्याच्यावर रफार दिला जातो, हे डोक्यात ठेवायचं. मूर्ख सूर्य बघा, पुनर्जन्म हे शब्द व्यवस्थित लक्षात ठेवायचं सगळ्यांना. हा समजलं का?
नेहा समजलं का? यस. सूर्या, अनिकेत समजलं का हा पॉईंट? बघा हे किती महत्त्वाची माहिती सांगतोय. आयुष्यात कधी चुकायचं नाही. आयुष्यात पुनर्जन्म शब्द कसं लिहितात बघा. आता पुनर्जन्म शब्द मुलं कसं लिहितात माहिती का? पुनर्जन्म पोर असं लिहितात बघा, पुनर्जन्म असं लिहितात. पुनर्जन्म असा शब्द असतो का? हा चूक, हे शब्द असा नसतो. बघा आता ह्याच्यामध्ये रफार आला का नाही? मग पुनर रच्या पुढे कोण आहे मला सांगा? रच्या पुढे कोण आहे? ज आहे. मग ज वर रफार दिला जातो, हे लक्षात ठेवायचं. मूर्ख समजलं? सूर्य, गर्व, हे गर्व असं लिहिता का तुम्ही? गर्व असं लिहिता का? ग र व असं लिहिता. मग मला सांगा रच्या पुढे कोण आहे? व, व र रफार असतो, म्हणून तर गर्व असं लिहितो ना आपण, गर्व. पुनर्जन्म शब्द असा नाही बरं का, लक्षात ठेवा. पुनर्जन्म शब्द असा आहे, लक्षात द्यायचं, समजून घ्या. पुनर्जन्म, येस, पुनर्जन्म असा शब्द आहे माझ्या पिल्लांनो, समजून घ्यायचं छान छान, हे लक्षात द्यायचं. ओके, समजते का? व्यवस्थित बघा कंटेंट कसं आहे. मी म्हणलो ना क्वालिटी क्वालिटीच बाळांनो, मराठीमध्ये तुम्हाला म्हणलो ना पैकीच्या पैकी पडलेच पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. ओके, लक्षात घ्या. चला पुढला क्वेश्चन घेऊ आता. मला सांगायसारखं भरपूर आहे बाळांनो. मी एका तास एका लेक्चरवर ना ह्याच्यावर मी तुम्हाला एक एक तास बोलू शकतो, पण कसं आहे आपल्याला टाईम अभावामुळे आपण लवकर फर्स्ट घेत आहोत क्वेश्चन, लक्षात घ्या. ओके, चला आता हे सांगायचं, सांगा प्रश्न. चला नीट बघायचं आता, ह्याचं टॅनिंग टॅनिंग लक्षात ठेवायचं. उघडा डोळे बघा नीट, ग्रामरच्या भाषेमध्ये नीट आणि ग्रामरचा चष्मा पाहिजे, आपले डोळे असून फायदा नाही, हे लक्षात ठेवा. ओके, चला स्टार्ट करा. ए समजते का क्वालिटी नंबर एक ऋषिकेश समजते का? येस समजलं. अरे आवडते का लेक्चर? काहीतरी सांगा कमेंट्समध्ये, सांगा काहीतरी, आवडते का नाही आवडत? एवढं मी जीव तोडून शिकवते तुम्हाला. ओके, लक्षात ठेवा. स्नेहा समजते का बाळा क्वेश्चन शिकवलेलं समजते का? कंटेंट कसं आहे सांगा तुम्ही सगळ्यांनी. ऋषिकेश म्हणतो क्वालिटी नंबर एक सर. ओके चला चला लवकर आणि नकर मुलांना वाटा, जास्तपर्यंत लाईक करा, सगळ्यांना शेअर करा. फारे शंभर दीडशे लाईव्ह पाहिजे लेक्चर. आपले किती विद्यार्थी? चाळीस पन्नास विद्यार्थी आहेत फक्त, बरोबर वाटते का आपल्याला सांगा आता? एवढं मी व्यवस्थित सांगतोय. चला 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 उत्तर द्या, उत्तर द्या. चला बाकीचं काय नाही, माझं कौतुक बस झालं, तुम्ही उत्तर द्या, तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. चला शिवराज, ऋषिकेश म्हणतो सर खूप छान शिकवता सर. ओके समजलं ट्रिक्स, असे भरपूर ट्रिक्स आहेत बाबांनो. चला ह्याचं उत्तर काय आलं रे? कोण कोण सांगते मला? कोण सांगते, कोण सांगते ह्याचं उत्तर? कुणाचं आलं? निलेशचं आलं, फक्त निलेश. वा वा छान, खूप छान, एकच नंबर. महेश कैलास सूर्यवंशी म्हणतो सर छान आहे. Okay Kailas, thank you Mahesh. अरे चार नंबर कोण देते रे बाबा हे? चार नंबर, हां येस डी नंबर ह्याचं उत्तर आहे, बरोबर आहे. ये नाही ऋषिकेश कुठं चुकलं तुझा? अरे ऋषिकेश कुठं चुकलं का बाळा तुझा? उद्ध्वस्त. आता इथं ऑप्शनचा का इथं दोन थोडं चुकीचं आहे, तर दोन ठिकाणी चुकीचा बाळा नो, थोडं देताना ऑप्शन थोडं उद्ध्वस्त हा शब्द चुकलेला आहे. तसंच इथं मूळ शब्द हा इथं बघा, संजीवनी हा शब्द इथं असा नसतो बरं का, इथं लिहून घ्या नी हा शब्द पाहिजे, कळलं का? नी, आणि इथं उद्ध्वस्त हा शब्द चुकलेला आहे, हे लक्षात ठेवायचा. ह्याचं उत्तर काय देऊ शकतो आपण? चला असेच क्वेश्चन होते बघा. रोहित म्हणतोय सर एम I D सीचे असेच क्वेश्चन होते बघा, लक्ष द्या. रोहित समजलं का बाळा? समजलं समजलं तुम्हाला सगळ्यांना? ओके चला हे उत्तर लक्षात ठेवा. ह्याचं उत्तर काय बाळा माहिती आहे का? ह्याचं उत्तर समजा असं आलं लक्षात ठेवा, हा उद्ध्वस्त शब्द चुकलेला आहे इथं, लक्षात ठेवा. हा शब्द ए म्हणू शकता आणि इथं डी म्हणू शकता. उत्तर आहे डी, हा ए आणि डी, हे लक्षात ठेवा, ए आणि डी असं पण देऊ शकतो ऑप्शन, लक्षात ठेवायचं. म्हणजे दोन ठिकाणी चूक आहे, ॲक्च्युली एकच ठिकाणी दिलं जातं, पण टाईप करताना थोडं चूक झाली असेल, मी सांगतो तसं. ओके चला समजला प्रश्न? चला पुढला क्वेश्चन बघा.
हां, आता हे सांगायचं छान छान. बघा प्रश्न, वाक्यांची रचना सांगा, प्रश्न उत्तर सांगा. चला लक्ष लवकर लवकर लाईक करा. आवडत नाही का शिकवलेलं? अरे किती लाईक केले बाबा, दहा मुलांनी लाईक केलं फक्त, दहा बारा. थोडं लाईकचं बटन वाढा, लाईकला हे करा. यस निलेश, चला उत्तर द्या. अरे मी असे भरपूर ट्रिक्स सांगणार आहे, भरपूर, तुम्ही विचारही करू शकत नाही मला ना, तुम्हाला आणि आयुष्यभर विसरत नाही. असे ट्रिक्स भरपूर आहेत आपल्याजवळ, भरपूर म्हणा ना, लक्षात ठेवायचं एकदम छान. फक्त एकदम नोटबुक प्रॉपर करायची आणि फायदा नाही झाला तर मला विचारायचं तुमचा. ओके परीक्षेमध्ये. चला चला, ह्याचं उत्तर काय येईल? हवामान विभागाच्या दिलेल्या माहितीनुसार मोसमी पावसाची माघार वेगाने सुरू झालेली आहे. सांगा उत्तर काय बाळा. चला रोहित म्हणतोय सर बघा क्वेश्चनची लेवल सर एक नंबरच आहे सर, बघा लक्ष द्या. ओके, अरे मी स्वतः काढलेच बाळा क्वेश्चन आहे, मी अभ्यास करून काढलेले आहेत क्वेश्चन. येस, ये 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 कोण म्हणते रे? ए ये म्हणजे सगळे बोगास. रुकेश चुकलं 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 चुकलं, ये वाले सगळ्यांनी चुकलेलं आहे. ये बघा, अरे बाबा याचं उत्तर आहे ए भगवान, नो लक्षात ठेवा, इथं बी उत्तर आहे, बी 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 हा शब्द आहे उत्तर. यस तेजस्विनी, बरं राईट, तेजस्विनीला कळलं. यस यस, विभागाने, अरे ह्या चेन आहे रे, विभागाने दिलेल्या, असं तिने केलं, विभागाने दिलेल्या माहितीनुसार. ओके लक्षात ते ना बघा चेक करायला. इथं हा मोसमी हा शब्द असा असतं का रे? मोसमी, मोसमी असं असतं ना, तिथं मोसमी शब्द असा पाहिजे. ते मोसमी केले, मोसमी केले, मोसमी केलेलं आहे. बी मध्ये आहे, बी मध्ये लक्षात ठेवायचं. चला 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 चला, समजला हा प्रश्न? बी बी हा लक्षात ठेवा, पावसाचा संबंध नाही बाळा. आता मला वाचा आधी वाचू द्या. आधी मानवाच्या काळापासून माणसे डोंगरावर आणि त्यांच्या आसपास वास्तव हां करीत आलेले आहेत. हां सांगा आता, इथे कुठे चूक आहे सांगा आता. चला बोला, सोडा सोडा लवकर. चला वा वा छान, सगळ्यांनी लाईक केला. ओके आज बघा मला छान वाटते बाळा, भरपूर विद्यार्थी लाईव्ह आहेत आज, लक्षात ठेवा. सर मग क्वेश्चन यायचं तर मग नंतर. Okay okay Sneha, yes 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 Sneha सांगतो सांगतो बाळा. त्याच्या अगोदर कसं होतं ॲक्च्युली ते बी मध्ये आहे, मोसमीमध्ये उत्तर आहे चुकीचं, लक्षात ठेवा. चला इथं सांगा. यस यस इथं उत्तर सांगा. चला जाऊ द्या. अरे ते काही काही क्वेश्चन कसं थोडं मी लक्षात ठेवा, हा प्रश्न थोडं लवकर मी लवकर पा उशिरा पाठवला, त्याच्यामुळे काही प्रिंटिंग झाले तिथं, लक्षात ठेवा. चला याचं उत्तर काय येईल? सी येईल का रे? सी कसा येईल का? ए वास्तव येईल का? वास्तव का वास्तव्य? इथे येईल हा शब्द, इथं बघा, इथं चे छा याचं उत्तर आहे डी नंबर, हा डी नंबर याचं उत्तर आहे. म्हणजे एक जर असं दिलं ए बी असं लक्षात ठेवायचं, तीन चार आणि पाच मध्ये लक्षात ठेवायचं, बी सी डी ई असं लक्षात ठेवायचं उत्तर. ओके याचं उत्तर आहे चार नंबर, हा बाळांनो चार नंबर हे लक्षात ठेवायचं. डी हे शब्द, सी कसं येईल अश्विनी? सीचा काय संबंध आहे रे बाळांनो? सी मध्ये कुठे चूक आहे? अरे बाबांनो हे ए, हे बी आणि हे सी ना, यांच्या आसपास ना, त्यांच्या आसपास, हे लक्षात ठेवायचं. वास्तव हा शब्द वास्तव्य असतं ना, वास्तव्य नाही बाळांनो, वास्तव्य ना, वास्तव कसं वास्तव्य करीत आलेले आहेत, वास्तव्य, वास्तव नाही. समजलं बाळा? समजतंय? ओके चला आता हे सांगा. हां आता हे वाक्यांचं कुठलं वाक्य बरोबर आहे? सेंटेन्स.
कोणते वाक्य बरोबर आहे? कोणते वाक्य बरोबर आहे? वाक्यरचना. आता बघा वाक्य बरोबर आहे, थोडं वाक्य वेगळं आहे बरोबर. हां, असा प्रश्न होता. सूर्य आणि वादळ यांचा जास्त काळ जगतो सूर्य. सांगा आता हे सोपा प्रश्न. आता हे आता ह्याचं उत्तर सांगा, हे आलं पाहिजे एकदम. प्रसन्न बाळा. स्नेहा म्हणते सर ते ऑप्शनमध्ये. स्नेहा बाळा लक्षात दे, काही काही क्वेश्चन कसं काय टाईप करताना थोडे हे झालेले आहेत त्यांचे, म्हणजे वेलांटी पहिला उकार त्याच्यामुळे गडबड झाले आहे. मूळ शब्द ते होते मी सांगितलेलं. ओके, लक्षात आलं का स्नेहा? टेन्शन नाही घ्यायचं. ओके अनिकेत पाटील, आता इकडे बघा. चला आता हे सांगा, आता हे सांगा. यस वेस यस, लक्षात ठेवा. इथं बघा आता सोपं सांगतो, असे वाक्य आले ना, नीट आहे का? कोणतं वाक्य बरोबर आहे, कोणतं वाक्य खालीवरी आलं ना, नीट लक्षात ठेवायचं. मी ट्रिक सांगतो व्यवस्थित आहे का, नीट आहे का? शक्यतो वाक्यात नीट आहे का, शक्यतो वाक्याच्या शेवटी निष्ठ आहे का क्रियापद असतं, क्रियापद असतं, क्रियापद असतं. ओके, मला सांगा क्रियापद कुठे आहे? इथं बघा हे वाक्य आहे, नीट आहे का? विधानार्थी वाक्यामध्ये शेवटी क्रियापद असते बाबा नो, हे लक्षात ठेवा. विद्यार्थी म्हणजे काय हे कळलं पाहिजे. आता विधानार्थी वाक्यांचे प्रकार असतात, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य असे वाक्य असतात. ओके, आता हे आलं. मग मला सांगा सूर्य कसा शेवटी येईल? चूक. सूर्य कसा येईल? चूक. मग इथं बघा वादळ आणि सूर्य यामध्ये सूर्य जास्त काळ जगतो, म्हणजे हा फुल स्टॉप आहे, हे वाक्य बरोबर आहे, म्हणून ह्याचं उत्तर तीन नंबर आहे. कळते लॉजिक समजलं का हा प्रश्नाचं लॉजिक? येस समजते? येस, लक्षात ठेवायचं. असे प्रश्न सोपं सोपं सांगतो मी तुम्हाला. आणि शक्यतो काय करायचं, कर्ता आणि कर्म नीट आहे का, कर्ता कर्म क्रियापद, क्रियापद हे शेवटी घ्यायचं, हे डोक्यात ठेवा. आणि असं वाचत बसायचं नाही ते पेपरमध्ये सूर्य आणि वादळ यात, अरे बाबा तसं नसतं बाबा, पेपर सोडवायचं इथं बघायला लागतं, इथं सूर्य आहे ना चूक, इथं सूर्य आलं चूक, हे लक्षात ठेवा. असं प्रश्न सोडवायचं असतं. आणि वेळ टाईम मॅनेजमेंट केला पाहिजे, हे लक्षात ठेवा. मी काय सांगतो तुम्हाला. आणि हा मराठीचा वेळ दुसऱ्या ह्याला आपण जास्त करू शकतो, बुद्धिमत्ता सोडवण्यासाठी म्हणा, गणित सोडवण्यासाठी म्हणा, प्रश्न सोडवण्यामध्ये टेक्निक पाहिजे बाळांनो, हां, हे लक्षात ठेवायचं. येस प्रसन्न कळते का? असं वाचत बसायचं नाही, हां ऑप्शन काय दिलं सूर्य आणि अरे बाबा एवढा वेळ कुठं असतो आपल्याला वाचत बसायला. ओके, प्रश्न मी सांगितलं ना कसं सोडवायचं, फास्टमध्ये जायचं. चला पुढला क्वेश्चन सांगा. आता हे सांगा कोणते वाक्य बरोबर आहे, असा कोणते वाक्य बरोबर आहे, वाक्य बरोबर आहे. चला सोडवा, सांगा आता. आता उद्या सुद्धा एकदम छानची क्वालिटी आहे, उद्या सुद्धा एकदम जबरदस्त प्रश्न आहेत. विरामचिन्ह बघा लक्षात आहे, जे आहेत ना समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द असे आम्ही घेतलेत म्हणी प्रश्न. ओके चला स्नेहा समजलं बाळा? स्नेहा उद्यापासून चूक होणार नाही, लक्षात आलं का? मी सांगतो त्या टीमला लक्षात ठेवायचं, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त तुम्ही प्रश्न व्यवस्थित सोडवा. चला ह्याचं उत्तर सांगा आता, सांगा आता हे प्रश्न कोणता बरोबर आहे ते मला सांगायचं. चला चला डी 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 डी, आ वा वा, छान अभ्यास आहे, छान अभ्यास आहे. ओके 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 बी कोण आहे? शिवराज. ए बी कसं येईल रे बाबा शिवराज, शिवराज अरे रा हा शब्द कसा नीट आहे का? ए जे उद्गार असतात ना नीट लक्षात ठेवायचं, उद्गार हा शब्द नीट आहे का? मी काय सांगतो व्यवस्थित आहे का? आता उद्गारार्थी शब्द नेहमी वाक्याच्या सुरुवातीलाच पाहिजे, हे डोक्यात ठेवा सगळ्यांनी. म्हणजे असं शब्द येत नाही अरे रे शेवटी, असं नसतं, हे शब्द इथे येतच नाही, हे लक्षात ठेवायचं. चला अरे रे बघा इथे शब्द इकडे बघा आता, अरे रे बरोबर आहे, पण मेला रा कुत्रा रामूचा असं असते का वाक्य? नसतं ना, हे वाक्य चुकलं. मग इकडे बघा अरे रे रे रामूचा कुत्रा मेला, हे वाक्य बरोबर आहे बाबा, हे लक्षात ठेवायचं.
हे समजून घ्या हे प्रश्न बरं का, नीट ऐका मी काय सांगतो तुम्हाला. उद्गार्थी वाक्य सॉरी उद्गार्थी शब्द आणि पुढील वाक्याचा संबंध नसतो, हे लक्षात ठेवा, मी शिकवणार हे ग्रामरच्या भाषेत नंतर. ओके, समजला हा प्रश्न? येस. चला चला पुढला क्वेश्चन आहे. हां, हे सांगायचं आता छान छान हे वाक्यांचा प्रकार. मला एवढंच सांगायचं तुमच्यासाठी, हा एक प्रश्न वेगळा होता की असा जर प्रश्न आला ना, तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना नव्वद टक्के मुलांचं चुकतं, नव्वद टक्के मुलांचं चुकतं. माझं नीट ऐका, मी रेकॉर्डिंग म्हणजे बोलतो, मी जबाबदारी बोलतोय, असे वाक्य आपले चुकतात. चला सांगा ह्याचं उत्तर काय. चला स्नेहा बोला, ह्याचं उत्तर काय येईल? बोला बोला, शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न कसे वाटले? छान, यस यस यस, नंबर एक, नंबर एक, नंबर एक, छान, नंबर एक, प्रसन्न एक नंबर, छान, व्हेरी नाईस. तीन नंबर छान, तीन नंबर, चार नंबर, तीन नंबर, एक, चार नंबर, कोण दिलं तीन नंबर? चला हां छान, आर्या छान, ऋषिकेश, ऋषिकेश वा छान. चला अरे चार नंबर नाही बाबा, लक्ष द्या. आता मी हेच सांगतो, लिहून ठेवायचं सगळ्यांनी, नीट ऐका. आता ह्याचं उत्तर आहे तीन नंबर. हे नीट ऐकायचं. जर वाक्यामध्ये शेवटी नाही शब्द आला, नाही हा शब्द आला ना, नाही हा निगेटिव्ह शब्द आहे, नीट ऐका, हा विधानार्थी नसतं, आज्ञार्थी नसतं, हे वाक्य विद्यार्थी आहे. आणि जर वावी वे आलं क्रियापद शेवटी वा वी वे, त्याला विद्यार्थी वाक्य म्हणतात. आणि विद्यार्थी वाक्य हे निगेटिव्ह, निगेटिव्ह हे नाही ह्या शब्दाने लिहिलं जातं, हे लक्षात ठेवा. आणि जर वाक्यामध्ये नका आलं, नका, नका, नको किंवा नकोस हे जर शब्द आले तर ते लक्षात ठेवायचं, हे आज्ञार्थी वाक्य असतं बाळांनो. हा आज्ञार्थी वाक्य हे लक्षात ठेवायचं सगळ्यांनी, लिहून ठेवा. जर नका किंवा नको आलं ना, किंवा हे नकोस हे शब्द आलं की लक्षात ठेवायचं आज्ञार्थी. हे संकेतार्थी म्हणजे काय असते बाबा, लिहून ठेवा. जर तरचं वाक्य, जरी तरीचे वाक्य, जेव्हा तेव्हाची वाक्य हे संकेतार्थी वाक्य असतात. जेव्हा तेव्हा ही सगळे वाक्य, जेव्हा तेव्हा ही वाक्य संकेतार्थी असतात माझ्या पिल्लांनो, हे लिहून ठेवायचं सगळ्यांनी. संकेत म्हणजे कंडिशन, हे घडलं तर हे घडणार आहे, हे लक्षात ठेवायचं. विद्यार्थी, विद्यार्थी स्नेहा लक्षात आलं का बाळा? हे मी म्हणलो ना, नये नये आला, नीट आहे का, नये हा शब्द आला तर हे समजायचं विद्यार्थी निगेटिव्ह वाक्य आहे. ओके चला, ओके इन्फिनिटी, ओके लक्षात आलं का? ओके ओके नेहा, चला छान, समजलं हे क्वेश्चन आजचे. चला छान, बघा ओके प्रश्न समजले बाळांनो? येस. चला आता हे अशा प्रकारचं आज्ञा विधानार्थी वाक्य म्हणजे काय, साधं वाक्य असतं बाबांनो, ज्या वाक्यामध्ये टाईमचा बोध केला जातो, काळाचा बोध केला जातो, त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. ओके चला समजलं क्वेश्चन? चला हे तर आपलं बाळांनो हे लक्षात ठेवा. आता बघा चहाच्या दरामध्ये एकदम दहा पण असं म्हणू नये, पण लक्षात ठेवायचं एकदम फुल्ली तुम्हाला सिलेबस एक नाईन्टी बरोबर forty nine full syllabus test आहेत, फक्त दहा रुपयाच्या ह्याच्या लक्षात ठेवायचं पर टेस्टमध्ये आहे. आणि हे आपलं सुद्धा पुस्तक आहे आणि मराठीमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क घ्यायचे बाळांनो, ह्या अनुषंगाने हे तयार केलेलं आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. हे आपल्या बॅचेस आहेत, मी ऑलरेडी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे अगोदरच ह्याच्यापूर्वी. ओके, तरी ह्या बॅचेस तुम्ही परचेस करू शकता आपल्या चॅनलवरतून, लक्षात ठेवायचं. ओके समजलं? चला तर कसं वाटलं आजच्या सेशनमध्ये, थांबूया आपण, उद्या ह्याच्यापेक्षा चांगले क्वेश्चन आपण घेण्याचा प्रयत्न करूया. येस.
ओके ओके ओके, तर लगेच इंग्लिश सेशन एरर होणार आहे. ओके, चला अशा प्रकारे आपण थांबूया बाळांनो. ओके, समजला प्रश्न व्यवस्थित वाटले आजचे क्वेश्चन आपल्याला? आणखी घ्या सर क्वेश्चन. स्नेहा म्हणते अजून घ्या बाळा, पण आता लगेच सा- इंग्लिशचं लेक्चर आहे. स्नेहा घ्यायला काय नाही बाळा, मी एक तास दोन तास घेऊ शकतो, पण कसं असतं त्याच्यानंतर तुम्हाला इंग्लिशचे क्वेश्चन घेणार आहेत मॅडम, लक्षात ठेवा. आलं लक्षात? चला thank you sir. आणखी घ्या सर क्वेश्चन. स्नेहा उद्या घेऊया, नेहा मॅडम उद्या घेऊया आपण उद्यापासून. ओके, चला लिंक थोडं शेअर करा मित्रमैत्रिणींना, लेक्चर आवडत असेल तर लाईक करा आणि सगळ्या मित्रमैत्रिणींना ही लिंक शेअर करा सगळ्यांना. ओके, चला थांबूया आपण अशा प्रकारे. होत आहे का सर? चला thank you, चला धन्यवाद, सगळ्यांचा मनापासून आभार आहे. ओके, चला.